Hi friends, welcome back to my channel. तर इथे सकाळचा वेळ आहे, सगळी कामं वगैरे झाली, त्यानंतर आंघोळ पाणी सगळंच झालं आहे. यांनी पूजा केली होती पण यांनी फुलं काही वाहिलेले नव्हते. तर इथे आता मी तेच आंघोळ झाल्यावर म्हटलं इथे फुलं वाहून घेते. तर इथे ना माझा फोन पण आला होता. हे ऑफिसला निघाले आणि यांना मी असंच सकाळी आज उठल्यावर म्हटलं होतं की आज मला वडापाव खायची खूप इच्छा होत्या, कारण मी बरेच म्हणजे दिवस झाले, महिना दीड महिना झाला असेल की वडापाव नाही खाल्ला होता. तर ते ऑफिसला जाता जाता त्यांच्या डोक्यात तेच फिरत असेल की हिने म्हटलं, हिने म्हटलं. <laughs> तर त्यांचा ना फोन आला मला की खरंच खायचं आहे का तुला? तर मग मी त्यांना म्हटलं की म्हणजे वेळ होता तर नका आणू, पण ते कुठे ऐकले. मग ते शेवट गेले आणि ऑफिसला जायच्या आधी मला वडापाव आणून दिला. तर तेच इथे आमचं बोलणं चालू होतं फोनवर. <laughs> अशी एखाद्या दिवशीच खूप काहीतरी वेगळं खायची इच्छा होते, नाहीतर मग असं दररोज तर काही अशी होत नाही. तर असो, इथे त्याचसोबत सोबत बघा मी सगळे फुलं वगैरे पण वाहून घेतले आणि मग त्याच्यानंतर किचनमध्ये आली. तर इथे ना रात्रीचं थोडंफार जेवण उरलेलं होतं, कारण हे रात्री ना जेवण नाही केलं यांनी, तर तेच इथे मी गरम करत होते. आणि रात्री थोडं वरण पण उरलं होतं, भाजी गरम करायला ठेवली आणि वरण उरलं होतं, तर तेच इथे मी बघत होती खराब तर नाही झालं. पण ते ना तेव्हा मला छान वाटत होतं म्हणजे. तर मग मी विचार केला की गरम भातच बनवून घेते आता फक्त, तर त्याच्यासाठीच आता भाताचं कुकर लावून घेते म्हटलं. पण कुकर लावल्यानंतर मला ना त्या वरणामध्ये एक छोटासा किडा दिसला. आमच्या इथे कसे बारीक कॉक्रोच आहेत एक दोन म्हणजे असे दिसतात, तर तो माहिती नाही कसा काय त्याच्या आत गेला. तर तिथे कॉक्रोच दिसलं, तर मग मी ते पूर्ण फेकूनच दिलं, कारण मी जर असं काही बघितलं तर मग ते काही यूज करायची काही गोष्टच नाही आहे. तर मग मी इथे फक्त नुसतं भातच लावला होता. जर मला आधीच असं समजलं असतं तर मी सोबतच वरण भात दोन्ही लावून घेतलं असतं. तर इथे आता कुकर लावून देते आणि मग जे काय तुम्हाला आता सांगितलं मी ते तर नंतर घडलं होतं कुकर झाल्यानंतर. तर असो, मग डबल मला काम झालं, मग डबल मला सगळं काय करावं लागलं आणि माझी गॅस पण वेस्ट झाली फालतूमध्ये, कारण एका टाईमवर दोन वस्तू बनतात तर तिथे सिंगल सिंगल मला बनवावं लागलं. आणि आज हेअर वॉश केले होते, कारण ना हे घरी नव्हते तर तेव्हा मग मी काय हेअर वॉश नव्हते केले, कारण कसं सकाळची कामं करून मी पटकन आंघोळ करून घेत होती, कारण रुजूलला इकडे ठेवून जाऊन तिकडे जास्ती वेळ मी काय घालवत नाही बाथरूममध्ये, त्याच्यामुळे. तर मग खूप असे केस हे झाले होते पूर्ण ऑइली ऑइली, तर मग म्हटलं चला आज हेअर वॉश करूनच घेते. तर इथे केस ओलेच होते, तुम्ही बघू शकता माझा टी शर्ट पण ओला दिसत आहे.
आणि त्याच्यानंतर मग केस वगैरे पण मी छान वाढवून वगैरे घेते. म्हटलं कुकर लावून देते एकदा पहिले, कारण इकडे कुकर होईपर्यंत मग तिकडे आपले छोटे मोठे जे काही काम आहेत ते होतात. तर इथे बघू शकता मस्तपैकी यांनी मला वडापाव आणून दिला होता. तर आज तर मनच एवढं म्हणजे खुश होऊन गेलं होतं माझं की मी तोंडातून शब्द काढला आणि ते माझ्यासमोर आहे. तर इथे मस्त वडापाव वगैरे खाऊन घेतला. त्याच्यानंतर आज भरपूर कपडे होते, कारण हे टूरवर गेले होते तर यांचे पण कपडे होते, ते सगळे धुवून टाकले. मग ते बाहेर छान ऊन पण पडलं होतं तर वाढवलं. आणि खूप दिवसापासून ना सगळ्या बेडशीट वगैरे चेंज करायच्या होत्या, तर तिकडच्या रूमची वगैरे बेडशीट चेंज करून घेतली. त्याच्यानंतर इकडचा नंबर होता, तर ही बेडशीट वगैरे चेंज करायची होती आणि हा टेबलही मला क्लीन करायचा होता. याच्यावर एवढी धूळ झाली होती, तुम्ही बघितलं असेल. याच्यावर मी एक कापड टाकून ठेवते. कापड म्हणजे ते ना सिंगल बेडची बेडशीटच आहे, तर तेच टाकून देते मी त्याच्यावर, कारण असंच ठेवलं ना त्याच्यावर एवढी धूळ बसते की काय सांगायचंच नाही. मग इथे मॉपनी जेवढं जमलं तेवढं मी क्लीन करून घेतलं मस्तपैकी. पूर्ण भिंतीला वगैरे जाडे हे ते काय काय दिसत होतं ते सगळं. आणि इथे रुजुलची लुडबुड बघू शकता. आणि ते यांचे काय बुक्स वगैरे आहेत, तर तेच आता मला व्यवस्थित सगळं अरेंज करायचं होतं, कारण डेली काय ते वाचणं होत नाही. त्यांना मी आधीच म्हटलं होतं की ते ठेवू नका, पण ते माझे काय ऐकले नाही. मग आता त्याच्यानंतर मी त्यांच्या नसताना हे सगळं केलं, तर मी आपल्या हिशोबाने केलं सगळं. मग तर माझ्याकडे ना एक जे आपण शर्ट वगैरे घेतो ना, तर त्याचं जे बॉक्स असते ना, ते बॉक्स होतं माझ्याकडे. तर मी ह्या सगळ्या बुक्स त्याच्यामध्ये अरेंज करून ठेवल्या, म्हणजे धूळ पण नाही बसणार. फालतूमध्ये त्याच्यात एवढी धूळ बसली होती. आणि मग टेबलला एका ओल्या कपड्याने पण मी छानपैकी पुसून घेतलं त्याचे पूर्ण जे पाय वगैरे आहेत खालचे ते वगैरे सगळं. म्हणजे जेव्हा आपण ओल्या कपड्याने पुसतो ना तेव्हाच ते छान क्लीन होते असं म्हणजे मला वाटते. त्याच्यामुळे मी ते छान क्लीन करून घेतलं. आणि हे सगळे आता जे क्लिनिंगचे कामं आहे, दिवाळीची क्लिनिंग चालू आहे, तर मी थोडे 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 जसं मला वेळ मिळत आहे दुपारच्या टाईमला आणि जसं मला जमत आहे मी तसं हळूहळू करत आहे आपलं. कारण बघा, मी गणपतीमध्ये क्लिनिंग केली होती, मग त्याच्यानंतर दसऱ्याच्या आधी पण केली आणि आता दिवाळीच्या आधी करावं लागत आहे मला. म्हणजे विचार करू शकता किती लवकर लवकर धूळ बसते. आणि आता कसं पहिल्यासारखं असं रोज रोज क्लिनिंगचं काम होतच नाही एक्स्ट्राचं. आता म्हटलं चला दिवाळी आहे पुढे, तर छान म्हणजे जेवढं जमेल तेवढं डीप क्लीन करूनच घेते. तर आज हा टेबल, मग सगळ्या बेडशीट वगैरे चेंज हे ते करून घेतलं. दिवाळीच्या आधी पण करेन, पण बेडशीट चेंज केलं. आणि आज ना यांच्याकडून मी फॅन पण पुसून घेतले होते दोन्ही रूमचे, तिन्ही रूमचे. त्याच्यामुळे म्हटलं बेडशीट चेंज करणं खूप गरजेचं आहे. आणि ते रुजुलचा डान्स चालू होता, कारण टीव्हीवर काहीतरी चालू होतं. मग त्याचा लक्ष गेला माझ्याकडे की आता ही इनिटचं सगळं काढलेलं आहे, तर त्याला बघू शकता आता त्याची मस्ती समोर तुम्ही बघत राहा. मी इकडे आपलं हे काम करते आणि त्याची मस्ती तिकडे दुसरीकडे चालू असते. तर मी ते बघा ते खाली ठेवलं <laughs> तसंच त्याच्यावर बसला आणि पूर्ण घोडा घोडा तिथे चालू होतं त्याचं. मी आता एडिट करत आहे तेव्हाही मला एवढं हसायला येत आहे. आणि तो टेबल बघू शकता किती छान वाटत आहे आता, त्याला छान अरेंज केलं मी तर.
आधी ना पूर्ण त्याच्यावर मेस होतं, पूर्ण टेबल ते बुक्स आणि ते लॅपटॉपमध्येच जात होतं. आता त्याला एका साईडला केलं सगळं, तर आता व्यवस्थित बरीच जागा त्याच्यावर उरलेली आहे, बघू शकता. आता कधीपर्यंत असं राहते तर बघू. आणि मग इथे ना मी बेडशीट चेंज करून घेतली. आणि बेडशीटला मी एवढं का बघत होते माहिती आहे का, ही बेडशीट पूर्ण नवीनच आहे आणि छानच आहे, पण त्याच्यात ना थोडंसं एका ठिकाणी फाटलेलं आहे. तर मी तेच बघत होते की त्या साईडला, खालच्या साईडला करते बा म्हणून, आणि ते मला दिसतच नव्हतं. तुम्ही एवढं त्याला इकडे तिकडे करून करून बघितलं. आणि इथे याची मस्ती आणि तिकडे मग माझं तेही चालू आहे बेडशीट वगैरे लावणं. तर आता इथे मस्त बेडशीट टाकून घेतली आणि तो वाटच बघत होता की जी बेडशीट होईल त्याच्यानंतर मग मी बसेल. तर मग तो त्याला असं छान करून ठेवलं की मग त्याला बसायचंच असते तिथे. आणि <laughs> इथे तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल, कारण तो माझ्या तोंडाजवळच उभा आहे, <laughs> मी व्हॉइसओव्हर देत आहे तेव्हा. आणि त्याला बघून बघून मला हसायला येतं, कारण तो मी जसं बोलत आहे ना तसा तसा तो तोंड हलवत आहे, म्हणून मला हसायला येत आहे. तर असो, मग इथे आता हे सगळं ठेवून देते. <laughs> त्याला मी म्हटलं उठ इथून. आता ते असं वाटलं असेल की मी त्याला <laughs> पाडलं, पण पाडलं नाही, मी दुसरं कुशन उचललं तर ॲटोमॅटिकच साईडला असा सरकल्यासारखा झाला. आणि मग इथे आता व्यवस्थित सगळं करून घेतलं. तर तुम्हाला वाटत असेल ही बेडशीट का टाकते इथे, पण हे जे पूर्ण सेट आहे ना, तुम्हाला दिसत असेल जे कवर वगैरे आता मी टाकलं, त्याच्यासोबतची बेडशीट आहे. पण ती बेडशीट ना याला अजिबात आवडत नाही, रुतल्यासारखी वाटते की काय तर माहिती नाही, काढ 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 करत असते. तर मग ती बेडशीट यूजच करत नाही मी. आणि फक्त कुशन कवर त्याचं ते जे आहे ते ॲक्च्युली पूर्ण सेट आहे, जसं बेड आणि सोफ्याचं असं पूर्ण सेट आहे ते. तर त्याच्यासोबत म्हणून बेडशीट पण होती, तर ती सगळी काही टाकणं होत नाही आता, ती तिकडे दुसऱ्या बेडवर टाकते मग मी. आणि इथे थोडंसं पुसून पण घेतलं मी त्याच बेडशीटने. आणि आता तिकडे मशीनला नेऊन ठेवून दिले सगळे.
रुजू, काय बघते तिथं? काय आहे? आणि मी तुला तिकडे पूर्ण घरात बघत आहे कुठं म्हणून. काय करतो? ए, काय आहे तिथे? इकडे हो बेटा. तर इथे बघू शकता एवढा गठ्ठा आहे कपडे <laughs> फोल्ड करायचा, कारण कालचे पण कपडे होते थोडेफार फोल्ड करायचे. आणि याची मजा बघा इथे, याला एवढी मजा येत आहे कपडे फेकायला ते पण. ओय, काय आहे? तर चला मी आता पटापट कपडे फोल्ड करून घेते, ना तर जे फोल्ड करून ठेवलं त्यांचं पण काम भारी होऊन जाईल.
आणि इथे तुम्हाला मी आज संध्याकाळचा मोसम दाखवते. बघू शकता आज पूर्ण पिंक मोसम झाला होता, इतकं सुंदर बघत होत म्हणजे वाटत होतं बघताना. बघू शकता तुम्ही कसा वातावरण झाला होता आणि पूर्ण पिंक पिंक दिसत होतं जिकडे तिकडे. तर मस्त थोडंसं शूट करून घेतलं. त्याच्यानंतर मग मी काही रात्री शूट वगैरे केलं नाही, डायरेक्ट मी तुम्हाला नेक्स्ट डे भेटत आहे. तर इथे आता दुपारचा वेळ आहे. आज ना मी छान असं नाचणीचं थालीपीठ करणार होती, तर तेच इथे करत आहे. तर इथे मस्त आज जेवणामध्ये हे बनवत होते मी, कारण आज मी म्हटलं चला चेंज म्हणून काहीतरी दुसरं बनवते, रोज रोज तेच तेच खाण्यापेक्षा. तर इथे रात्रीची ना कढी पण होती, म्हणून मग इथे हे बनवत होती. आणि मी माझ्या चुपचापमध्ये बनवत होती, पण याला ना मी ताव्यावर तेल लावली तर आवाज गेला, तिकडे खेळत होता, लगेच आला धावत आणि त्याची एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही, तो तिथे वरती चढण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही तिथे चढता येत नाही. मग त्यांनी एवढं प्रयत्न एवढं प्रयत्न केलं आणि मग त्यांनी बघा इकडे दुसरंच काम करणं चालू केलं, कारण ओट्यावर जे पाणी पडलं होतं ना, त्या पाण्यामध्ये त्याला पूर्ण असं हाताने हे करायचं होतं, तर ते तो करत होता. आणि मग त्याच्यानंतर मी म्हणजे जास्ती काय बनवणारच नव्हते, एकच बनवला होता त्याच्यापुरताच, कारण मला जे रात्रीचं उरलं होतं ना तेच होणार होतं. त्याच्यामुळे मी 2 दिवस झाले जेवण बनवत आहे, हे जेवीन म्हणतात रात्री, यांच्यामुळे मी जेवण बनवते. आणि हे 2 दिवसापासून लेट येत आहे, मग लेट आल्यावर त्यांची काही इच्छा राहत नाही तर ते जेवत नाही. मग इथे मस्त नाचणीचं इथे बघू शकता थालीपीठ किती छान आणि खूप हेल्दी असते हे, नाचणी खायला पाहिजे. तर काय केलं होतं ना, मी तुम्हाला सांगते कसं बनवलं होतं. नाचणीचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा बेसन टाकला होता आणि मग त्याच्यानंतर थोडेसे तिखट, मीठ, हळद आणि याच्यामध्ये ना गाजर किसून घेतलं होतं आणि कोथिंबीर, असं सगळं त्याचं एक बॅटर बनवून घेतला होता आणि ते असं थालीपीठ थापून घेतलं होतं तव्यावर. पण याला बघा, याला नाहीच राहून झालं, तर त्याने शेवट मला कडेवर पकडून दाखवायला लावलंच. तर त्याचं इथे चालू होतं की पटकन कर आणि पटकन दे. मग इथे थोडं दाखवलं, तो <laughs> थालीपीठ होता तोपर्यंत आमची मस्ती मजा झाली. इथे थोडंसं लाडबीड केला, कारण त्याच्या काय काय हरकती बघून इतकं लाड येते ना, काय काय सांगायचंच नाही. आणि मग आता कसं पटापट पटापट रुजुल मोठा होत आहे, <laughs> म्हणजे थोड्या दिवसांनी तर तो शाळेत जायला लागेल, मग बराच म्हणजे मोठा झाल्यावर मग काय हे दिवस काय वापस येणार नाही. आणि बघू शकता त्याला दिसलं मी तिकडून घेऊन येतात, तर तो इथे येऊन पहिलेच रेडी बसून रेडी आहे, <laughs> म्हणजे तू घेऊन ये पटकन आणि चारून दे. तर इथे एवढं गरम होतं ते की मग त्याला फुकून फुकून थोडं चारून वगैरे दिलं मी आणि त्याने मस्त एन्जॉय पण केलं. आणि बघू शकता त्याला मी म्हटलं सरळ बस, तर बढिया इथे मांडी घालून बसला आहे तो. आणि इथे बसवण्याचं त्याचं एकच कारण आहे की इथे बसवलं ना तर तो एका जागेवर बसून खातो आणि इकडे तिकडे बसवलं ना तर त्याला अख्खं इकडे तिकडे मग जायचं असते, एका जागेवर तो काही टिकत नाही, म्हणून मग इथे बसवते. तर चला भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत.